नमस्कार मित्रांनो, कसा आहात? आनंदी, उत्साही, एनर्जेटिक? येस मित्रांनो, असायलाच पाहिजे. मित्रांनो, आज जे आपण डिस्कस करणार आहे की मला खूप काही करायचं आहे, खूप काही करायचं वाटतं, पण कसं करू, काय करू, असे प्रश्न आपल्याला नेहमीच सतावत असतात. मित्रांनो, कसं करायचं, काय करायचं हे प्रश्न सतावतात, म्हणजे आपल्याला काहीतरी करण्याची इच्छा आहे, तर कसं करणार? तर मित्रांनो, आपण जेव्हा करू शकतो जेव्हा आपण मुक्त असतो, कन कोणते विचार आपल्या डोक्यात येत नाहीत आणि कॉन्सन्ट्रेट करून आपण त्यावर काम आपण करू शकतो. जसं भिंग आहे, सूर्यप्रकाशात भिंग आपण ठेवला आणि आपण जो आपण कागदावर, कपडावर जर आपण तो एकत्रित केला तर तो जळायला लागतो. तसा दिवसभर तुम्ही सूर्यप्रकाशात ठेवा पेपर, कापड, त्याला काही होत नाही. पण जेव्हा वेळेला तो कॉन्सन्ट्रेट करतो त्यावेळेस तो जळायला लागतो. तर मित्रांनो, जेव्हा आपण कॉन्सन्ट्रेट करून कुठल्या कामावर आपण लक्ष केंद्रित करतो त्यामुळे त्याचे होण्याचे चान्सेस जास्त असतात. म्हणून कसं करू, काय करू याच्यापेक्षा मी स्टार्ट करू, केव्हा करू, आताच करतो, हे जर प्रश्न आपल्याला स्वतःला विचारले तर आपण जे आपल्याला साध्य करायचं आहे त्याबद्दल सुरुवात करू शकतो आणि ते अचीव करू शकतो. मित्रांनो, आपल्याला फ्री कधी असतात तुम्हाला माहीत आहे? तुमच्या डोक्यात विचार शून्य कधी असतात माहीत आहे? आश्चर्यकारक गोष्ट आहे मित्रांनो. तर ही गोष्ट सर्वांना माहीत आहे आणि ते विचार शून्य फ्री कधी असतात तर एकच ठिकाण आहे ज्या ठिकाणी माणूस फ्री असतो आणि तो म्हणजे मुक्त विचार करू, ते म्हणजे शौचालय आणि बाथरूम. विचार करा मित्रांनो, जेव्हा आपण शौचालयात असतो तर हे शौचालय नसतं, शौचालय असतं. तिथं आपलं लक्ष कशावरच केंद्रित नसतं, त्यावर फक्त एकाच गोष्टीवर केंद्रित असतं आणि त्यावेळेस आपल्या डोक्यात खूप कल्पना येतात, कल्पना येतात, खूप सारे नवीन विचार येतात आणि विचार करायला मोकळं असतो, तेव्हा खूप विचार येतात. तसंच बाथरूममध्ये आपण सिंग कोणाला तुम्हाला सिंगिंग करायला सांगितलं किंवा गाणं म्हणायला सांगितलं, काही म्हणायला सांगितलं, तुम्ही म्हणणार नाही. पण जेव्हा बाथरूममध्ये असतो त्यावेळेला आपण सिंगिंग पण करतो, काही डायलॉग पण मारायचे मारतो. होऊ शकतो तुम्ही नसाल करत, पण बरेच लोक करतात. तर कुठलाही विचार जो येतो ह्या घरात येतो, पण जेव्हा आपण देवघरात जातो, देवाला पूजा करतो, हात जोडतो, तेव्हा आपल्या डोक्यात खूप सारे विचार असतात. देवा मला हे करायचं, देवा मला ते करायचं, मला याच्यामध्ये सक्सेस दे, त्यामध्ये सक्सेस दे, आज ही मीटिंग आहे, मीटिंग चांगली होऊ दे, आज या क्लायंटसोबत जाणार आहे, ह्या ऑर्डर मला मिळू दे, असे खूप सारे आपल्या डोक्यात विचार असतात. आता मी काय करणार, ऑफिसमध्ये काय काय काम करणार, कुठली प्रायोरिटी करणार, तर हे सगळे खूप सारे आपले विचार येतात. पण तेच जर हात जोडून आपण देवाला विनंती करा, आज हे मी काम करणार, ह्या कामात मला सक्सेस होऊ दे, एकच काम दिलं त्याचे चान्सेस सक्सेस होण्याचे खूप सारे जास्त असतात. कारण बरेच लोकांचा असा असतो की आपण यशस्वी का होत नाही, का होत नाही, कारण आपल्याला काहीच करायचे नाही. काही करायचं असतं तर आपण यशस्वी झालो असतो. काहीच करायचं नाही याचा अर्थ असा नाही की मला सुरुवातच करायची नाही आणि मला ते एफर्ट नको. आणि मी जे लोक यशस्वी लोकांच्या गोष्टी ज्या ऐकतो त्या गोष्टी असतात, आपल्याला त्यांचं यश दिसतं मित्रांनो, पण त्या यशामागे त्यांनी केलेले कष्ट, त्यांचं प्लॅनिंग, लाँग टर्म किती मेहनत घेतली, किती कष्ट विचारले, किती सॅक्रिफाईस करायला लागलं, हे आपल्याला कधी दिसत नाही. त्यांचं आपल्याला फक्त दिसतं यश, आणि हे शे दिसण्यासारखं आहे, ट्रबल कोणाला दिसत नाही. तसेच एक आपल्याला क मेन गोष्ट आहे की ज्यामुळे आपल्याला यश मिळत नाही किंवा आपण अपयश होतो. आणि एकदा अपयश आलं की आपण त्या गोष्टीला सोडून देतो, आपली चिकाटी राहत नाही. तर यशाची काय गॅरंटी आपण देणार? जसेच आपण ऐकलेलं आहे, जसं शौचालयाबद्दल मी सांगतो, शौचालय नाही शौचालय आहे, तिथे आपण विचार करू शकतो. स्वच्छतागृह आंघोळ करायला जातो, तिथे आंघोळ स्वच्छ आपला फिजिकली आंघोळ नाही करत तर आपले विचार वगैरे सर्व आपण त्याची शुद्धता गृह आहे, आपण शुद्ध विचाराने आतून बाहेरून शुद्ध व्हायला पाहिजे. तर आपण ऐकलं आहे, आपण पुराण काळात जर गेलं तिथे कोपभवन होते आणि शिवाजी महाराजांच्या वेळेस जर आपण जर विचार केला, अगोदर आपले जे पौराणिक कथा आणि आपल्या रामायण महाभारत यांच्यामध्ये जे आहे त्यांच्यामध्ये मंथना कक्ष, कोपभवन, मंत्रणा कक्ष असे असायचे. कारण ती जिथे जातो तिथे त्या त्या विषया हिशोबाने आपल्याला त्याच्या टाईपच्या आपल्याला गोष्टी आठवतात किंवा सुचतात, म्हणून हे असे बनवले जायचे. कोपभवनमध्ये आहे तर कोप तुमचा गेलाच नाही पाहिजे, तुम्ही कायम कोपमध्ये राहिलं पाहिजे. तर कोप भवनच्या तुम्ही बाहेर आला, तुमचा कोप गेला तर तुमच्या ते कोपाला अर्थ नाही राहणार. तसंच मंथना कक्षात गेलो की ते आपल्याला त्याच टाईपचे प्रश्न किंवा त्याच टाईपचं आपल्याला आठवणार आणि ते आपण सोल्युशन तिथं काढू शकतो. असे मंथना मंथना कोप भवन असे बनलेले आहेत. तसेच आपण पण आपल्यासाठी वेळ काढून वेळ काढून का आपण को रोज काढतो, देवाला हात जोडतो, त्यावेळेस शांततेत बसून जे आज करायचं आहे त्याच्यावर कॉन्सन्ट्रेट करून जर आपण काम केलं तर आपण चांगल्या प्रकारे यशस्वी होऊ शकतो. आणि खूप काही करायचं वाटतं, त्यापैकी एक गोष्ट करा, स्टार्ट करा, त्यावर यशस्वी व्हा आणि त्यानंतर आपण बऱ्याचशा गोष्टी करू शकतो. हेच आज मला सांगायचं होतं. होप तुम्हाला आवडलं असेल. आवडलं असेल तर लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कॉमेंटमध्ये फीडबॅक द्या. धन्यवाद.